नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीविषयी. श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही घरात एक अशी वस्तू आणा की जेणेकरून तुमच्या घरातील जे वादविवाद आहेत किंवा जे काही नजरदोष आहे, म्हणजे मुलांना जी दृष्ट लागली आहे ती कमी होणार आहे. तर ती कोणती वस्तू आहे ते आपण जाणून घेऊ. आता लवकरच श्रीकृष्ण जन्माष्टमी येणार आहे, म्हणजेच येत्या सोमवारी 26 ऑगस्ट 2024ला आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करणार आहोत. जन्माष्टमी साजरी करण्याच्या आधी आपण श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरे करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आपल्या घरात आणायच्या आहेत. श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असणे आवश्यक आहे. संतान प्राप्तीसाठी आपल्या घरात देवघरात बाळकृष्णाची मूर्ती अवश्य असावी. तसेच श्रीकृष्ण जन्माचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक पाळणा. जर तुमच्या घरात नसेल तर तुम्ही बाजारातून छोटासा पाळणा आणू शकता किंवा घरात जे साहित्य असेल त्यांनी तुम्ही तो छोटासा पाळणा बनवू शकता. तुम्हाला हा एकदाच आणायचा आहे, म्हणजे एकदाच आणून ठेवा पाळणा, तो तुम्हाला पुढे 10-12 वर्ष सहज वापरता येईल. श्रीकृष्ण जन्मोत्सव कधी साजरा करायचा आहे तर तो रात्री 12:01 ते 12:45 म्हणजेच 12 वाजल्यापासून 12:45 पर्यंत हा जन्मोत्सव आपण साजरा करायचा आहे. तिसरं म्हणजे बाळकृष्णाचं वस्त्र, म्हणजेच बाळकृष्णासाठी नवीन कपडे, तसेच बाळकृष्णाची बासरी, मुकुट, बाळकृष्णाचे नवीन वस्त्र हे सर्व काही बाळकृष्णाला परिधान करायचे आहे. जसं आपण आपल्या मुलाचा वाढदिवस असल्यावर मुलाला नवीन कपडे घेतो, त्याचप्रकारे आपल्याला बाळकृष्णासाठीही नवीन वस्त्र घ्यायचे आहेत. अगदी 20-30 रुपयाला ते मिळून जातात. त्याचबरोबर तुम्हाला लागणार आहे एक महत्त्वाची वस्तू म्हणजे मोरपीस. हे मोरपीस तुम्हाला घरात आणायचे आहेत. हे मोरपीस तुम्हाला विषम संख्येने आणायचे आहेत, जणे 5, 7, 9, 11 असे विषम संख्येमध्ये हे मोरपीस तुम्ही तुमच्या देवघरात किंवा तुमच्या घरात कुठेही तुम्ही हे ठेवू शकता. मोरपीस का ठेवायचे तर या मोरपिसाचा आपल्या घरासाठी, वास्तूसाठी अत्यंत महत्त्वाचा असा फायदा होतो. मोरपीस जे आहे, मोरपिसाचा जो मधला भाग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याने काय होतं तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ते सर्व खेचून घेतं, ते भरपूर प्रमाणात नकारात्मकता कमी करतं. तसेच ज्या घरात नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतील, नवरा बायकोचं एकमेकांशी अजिबात पटत नसेल, गोष्टी गोष्टीवर तुमच्यात भांडणं होत असतील, वाद होत असतील, तर त्या घरामध्ये घराच्या उत्तर किंवा दक्षिण भिंतीला 2 मोरपीस घ्यायचे आहेत आणि ते एकमेकांवरती तिरके ठेवून लावायचे आहेत. किंवा तुम्ही जिथे झोपता त्या त्या रूममध्ये, बेडरूममध्ये आपल्या डोक्याच्या वरच्या बाजूला, ते म्हणजे डोक्याच्या बाजूला जी भिंत असेल त्या भिंतीला हे मोरपीस असे तिरके ठेवून एकमेकांच्यावरती लावायचे आहेत.
असे केल्याने नवरा बायकोंमधली जी काही भांडणं आहेत ती भरपूर प्रमाणात कमी होतात. तसेच नवरा बायकोंमधले प्रेम, नवरा बायकोमधील संबंध वाढावेत याच्यासाठी तुम्ही घरामध्ये किंवा बेडरूममध्ये राधाकृष्णाची मूर्ती किंवा राधाकृष्णाचा फोटो असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे काय होते, नवरा बायकोंमधील संबंध सुधारण्यास मदत होते, नवरा बायकोमध्ये आनंदाचे वातावरण राहते. तसेच श्रीकृष्णाला जशी गाय प्रिय आहे, गाय आणि वासरू प्रिय आहे, जसे भगवान कृष्णाने गोपालन केले, गायांची सेवा केली, त्याचप्रमाणे तुम्ही देखील घरामध्ये गाय आणि वासरूची एक धातूची मूर्ती आणा. कुठल्याही धातूची चालेल, धातूची मूर्ती आणा. धातूची शक्य नसेल तर तुम्ही मातीची मूर्ती आणू शकता. पण जर धातूची मूर्ती आणली तुम्ही तर त्याची स्वच्छता करणं, पाण्याने धुवून काढणं हे जरा सोपं पडतं, म्हणून धातूची मूर्ती असणं आवश्यक आहे. तर या सर्व गोष्टी लक्षात ठेवा आणि घरात मोर पीस अवश्य आणा. त्याचप्रकारे मोरपिसाचा आणखीन एक फायदा म्हणजे मोरपिसाने आपल्या मुलांची दृष्ट निघते. बऱ्याच वेळेला काय होतं, मुलांना आपलीच म्हणजे आईवडिलांचीच दृष्ट मुलांना लागते, तर ती दृष्ट काढण्यासाठी बऱ्याच वेळेला मोरपिसाचा वापर केला जातो. मोरपिसाने मुलांची नजरदोष जी आहे, जी दृष्ट आहे ती लवकर निघण्यास मदत होते. तर त्यामुळे तुम्ही त्या दिवशी मोरपीस अवश्य आणा. धन्यवाद.